टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, ओ टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, नाही खोटेपणाचा आवरे, नाही खोटेपणाचा आवरे. कोणी निंदा कोणी भिवंदा, कोणी निंदा कोणी भिवंदा, कोकणी मित्र हाय रे ओमकार मुक्तानंद पाटील नाव रे, मुक्तानंद पाटील नाव रे. मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील. निसर्गरम्य कोकण सर्वांचं आपल्या कोकणी मित्राचं युट्यूब चॅनल मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धी आनंदात जावो अशी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आलेलो शेडमध्ये आपण. आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि त्याच्यासोबत एक आपलं नुकसान होणार होतं, पण ते वाचलेलं आहे. खूप मोठं नुकसान झालं असतं. तर आपले जे मंदिर जे आहे त्या मंदिराच्या वरती जे मोठं झाड होतं, एक झाड होतं ह्याचं कसलं सागवानाचं म्हटलं तरी चालतंय. तर ते झाड जे होतं ते संपूर्ण बॅलन्स मंदिराकडे असूनसुद्धा दुसऱ्या साईडला ते झाड पडलेलं आहे. ही आश्चर्यचकित गोष्ट आहे, ती मी तुम्हाला नंतर दाखवेन. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपण हेडफोन आपण एक मागवला होता, ब्लूटूथ कनेक्ट असतो तो, तर तो आपण मागवला होता. तर तो आज येणार आहे, म्हणजे परवा मागवला नाही होता, तर आज माझा हेडफोन येणार आहे, उद्या मुन्नाबाईचा येणार आहे. तर शेडमध्ये आपण आलेलो आहे, शेडमधलं काम करूया. आणि आता निसर्गसुद्धा एकदम जबरदस्त असं भारी निसर्ग झालेला आहे इथला. आपलं काम करूया पटापट आणि नंतर मग बाकीच्या कामाला आपण सुरुवात करूया. चला तर म्हणजे आपला अजून एक फायटर पिल्लू एक्सपायर झालेला आहे. आणि हे जे मंडळी पिल्लू होतं हे आजारी होतं, अजून दोन पिल्लं आहेत, तर त्यांचा आजार काही तो बरा होत नाही. तर आता एक पिल्लू एक्सपायर झाले, दोन अजून आहेत. तर त्यांचे आपण म्हणजे त्यांची औषधं वगैरे चालूच आहेत, सर्व पाण्याची वगैरे द्यायची. तर एक तर एक्सपायर झाले आणि बाकीची पिल्लं आता सगळी ओके आहेत. आणि पावसामध्ये हेच मोठं टेन्शन असतं, म्हणजे कोंबडी बरीचदा एक्सपायरसुद्धा होतात आणि काय काय कोंबडी आपल्या हातातून निघून जातात. आता पावसात मंगूस वगैरे सुद्धा पकडतं. आता पाऊस बहुतेक वरती काळ गेला नाही पावसाने, पाऊस थोड्या 5-10 मिनिटात येईल. आता डायरेक्ट आपण शेवटला भेटूया, तर चला.
काय काळं केला नाही बघा मंडळी पावसाने. हा तर मंडळी बघा, इथे आपण टायराचं काम करतो होय.
सत्यानाश केलेला आहे तो निस्तरतोय.
काल नवीन टायर आणून सुद्धा टायर फुटला, म्हणजे ट्यूब आहे ती फुटली. तर आता इथे त्याला काय ते लावतायत काका, बॅच.
काय ते लावतायत.
बघा चार तुकडे पडलेले आहेत, चार होल पडलेत मंडळी. आता ते लावतोय चार ठिकाणी. थांब विनायक जरा. हा विनायक काय ऐकत नाही अजिबात नाही. ह्याच्यानंतर मग आपली सायकल रेडी होईल. तर मंडळी ती खारुताई बघा, विनायकने घावना ठेवला नव्हता सकाळी, तो घावना ती खारुताई घेऊन गेलेली आहे इथनं आता. विनायक कोण होतं? नाही मी दाखवलो कोण होतं.
हे नाही होत ते सोल्युशन लावायला लागेल.
तर हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.